नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या दुधाच्या जनावरांचे दूध कमी होऊ नये म्हणून काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवर केलेला होता आणि त्या व्हिडिओमधील काही गोष्टी बऱ्याच पशुपालकांनी अंमलात आणल्या, त्यामुळे बऱ्याच पशुपालकांचा फायदा झाला. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की सर, आणखीन काही गोष्टी आहे आहेत का की त्या आपल्या दुधाच्या जनावरांच्या खुराकामध्ये मिक्स केल्या तर उन्हाळ्यात दुधाची लेवल व्यवस्थित राहील. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्या दुधाच्या जनावरांचे दूध या एप्रिल आणि मे महिन्यात म्हणजे कडक उन्हाळ्यामध्ये कमी न होता ते कसे स्थिर राहील याची माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या सर्वांच्या आवडत्या आणि सर्व पशुपालकांच्या फायद्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत अगदी तात्काळ पोचतील. मित्रांनो, आपल्या गाईचे दूध या अति टेम्परेचरमध्ये, अतिउष्णतेमध्ये टिकून राहण्यासाठी फक्त तीनच वस्तू म्हणजे तीनच घटक आपल्याला लागणार आहेत. ते त्या जना आपल्या गाईच्या खुराकात ॲड करायचे आहेत आणि त्या ज्या तीन गोष्टी आहेत त्या तुम्हाला सहज मिळणार आहेत, कारण आपल्या रेग्युलर वापरातील त्या गोष्टी आहेत. पण या जे घटक आहेत आता मी ज्या सांगणार आहे त्या गोष्टींचा वापर करण्याआधी आपण त्या गाईचे डिवर्मिंग करून घ्यावे लागते आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे ब्रँडेड कंपनीचे मिनरल त्या गाईला चालू ठेवावे लागते आणि आपण देत असलेला जो चारा असतो तो उत्तम क्वालिटीचा आणि संतुलित अशा प्रकारचा असला पाहिजे, तरच या फॉर्म्युल्याच्या वापराने आपल्या गाईचे दूध टिकून राहणार आहे. तुम्ही जर व्यवस्थित डिवर्मिंग केले, चांगले मिनरल चांगल्या क्वालिटीचे वापरले आणि संतुलित अशा प्रकारचा आहार दिला तर कदाचित या फॉर्म्युलेने तुमची गाय दूध वाढवून सुद्धा देऊ शकते. तर त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यांचा वापर किती करावा, कशा प्रकारे करावा याची माहिती आपण सविस्तर बघू. पहिला जो घटक आहे तो म्हणजे शतावरी पावडर हा आहे मित्रांनो. याची माहिती तुम्हाला कदाचित असेल की शतावरीच्या वापराने आपल्या जनावरांच्या कुठल्या भागावर परिणाम होतो याची माहिती तुम्हाला असेल. तर मित्रांनो, त्या जनावरांच्या कासेमधील दुधाच्या वाहिन्या ज्या असतात त्याचे काम फास्ट होण्यासाठी ही शतावरी मदत करत असते. म्हणून उन्हाळ्यामध्ये आपल्या दुधाच्या गाईचा दुधाचा फ्लो कमी होऊ नये म्हणून आपण शतावरी पावडर ही द दररोज पन्नास ग्रॅम त्या त्या गाईच्या खुराकात टाकायचे. हे तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होईल. तुम्ही या शतावरीचा वापर करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की दुधाच्या जनावरांसाठी मेन म्हणजे उन्हाळ्यात आपल्या गाईचे दूध टिकून ठेवण्यासाठी शतावरी पावडर किती फायद्याची आहे ती. याच्यानंतर दुसरा जो घटक आहे तो कदाचित तुम्हाला म्हणजे कदाचित तुम्ही देत असलेल्या खुराकात ॲड केलेला असेल आणि नसेल तर तुम्ही नक्की खुराकात ॲड करायचा, आणि तो घटक म्हणजे मक्का, म्हणजे मक्का भरडा हा आहे. तसं बघायला गेलं तर आपण जो खुराक देतो त्याच्यात कमीत कमी तीस टक्के काय असते की कुठले तरी धान्य असते, तर त्यामध्ये तेवढे धान्य तीस टक्के तरी असले पाहिजे. समजा तुम्ही सकाळी चार किलो आणि संध्याकाळी चार किलो खुराक देत असाल आपल्या पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाईला किंवा वीस लिटर देत, तर त्यामध्ये कमीत कमी दोन ते अडीच किलो मका भरडा असला पाहिजे. आता बरेच जण एखाद्या कंपनीचे पशुखाद्य वापरतात, त्यामध्ये सुद्धा मका असतो, पण त्याची क्वांटिटी किती आहे, त्याची क्वालिटी काय आहे हे आपल्याला माहीत नसते आणि ॲक्युरेट किती आहे ते माहीत नसते. मग आपण काय करायचे की आपण देत असलेला पशुआहार हा अर्धा किलो कमी करायचा आणि त्याच्या जागी एक किलो मका भरडा त्या खुराकामध्ये ॲड करायचा आहे. असे सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो, दोन्ही वेळेस कमीत कमी दोन किलो मका भरडा आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्या गाईला देणे गरजेचे असते. त्याच्यानंतर तिसरा जो घटक आहे तो म्हणजे हरभरा कळणा. मित्रांनो, आपण काय करायचे की हरभरा भरडा आणायचा आणि हरभरा भरडा तो जो आहे तो आपल्या दुधाच्या गाईला दररोज दोनशे ते अडीचशे ग्रॅम खुराकात मिक्स करून खाऊ घालायचा आहे. याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची एनर्जी असते. याची कॉस्ट थोडी जास्त तुम्हाला पडेल, तर काय करायचं की आपण सकाळी शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम एवढा तरी हरभऱ्याचा भरडा किंवा हरभरा कळणा तुम्ही नक्कीच देऊ शकता. मित्रांनो, या ज्या तीन गोष्टी आहेत त्या आपल्या दुधाच्या गाईचे दूध उन्हाळ्यामध्ये कधीच कमी होऊ देत नाहीत. याचा तुम्ही नक्की वापर करा व याच्यासोबत तुम्ही मिठाचा वापर नक्की करा. आणि तुम्हाला शक्य झाले तर आपल्या दुधाच्या गाई ज्या ठिकाणी आपण बांधतो किंवा मुक्त ठेवले सोडलेले असतात त्या ठिकाणी चाटणविटा ठेवा, जेणेकरून त्या गाई त्या चाटणविटांना चाटतील आणि त्यांना जी मिनरलची जी कमतरता आहे ती भरून निघेल आणि त्यांचे दूध व्यवस्थितपणे टिकून राहील. मित्रांनो, जनावरांच्या शरीरातील कमी झालेले मिनरल विटॅमिन जे असतात ते त्यांना जर मिळाले तर त्यांचे दूध हे कमी कधीच होत नसते. दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये चोवीस तास स्वच्छ आणि भरपूर असे पाणी आपल्या जनावरांना देणे आवश्यक असते. तुम्ही देत असाल त्यात काही वादच नाही, पण फक्त खुराकात नवीन गोष्टी ॲड करून चालत नसते, त्यासाठी पाण्याची सुद्धा गरज असते. म्हणजे त्यांचे काय होईल की पचन व्यवस्थित होईल आणि त्या गाईला चांगल्या प्रकारे पचन झाले, तो खाल्लेला खुराक आहे तो चांगल्या प्रकारे जर पचन झाला तर त्याचे रूपांतर दुधामध्ये होते आणि दूध आपले कमी होत नाही आपल्या जनावरांचे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.